ताज्या घडामोडीसाठी IndiaCHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथील अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्याची माजी तंटामुक्त अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश पाटील यांची मागणी. दत्तवाड तालुका शिरोळ येथे गेल्या काही वर्षात बनावट नोटा, भेसळ दूध, मटका, जुगार, गावठी दारू, गोवा बनावटीची दारू, गांजा यामुळे दत्तवाड पंचक्रोशीत बदनाम होत असून कुरुंदवाड पोलिसांनी कर्नाटक सीमेवर असणाऱ्या या व्यापारी गावातील अवैध धंदे करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी असा ठराव ग्रामपंचायतीने केला. ठरावाच्या प्रती जिल्हा पोलीस प्रमुख यांच्यासह कुरुंदवाड पोलीस स्टेशनला देण्याचा ठराव करण्यात आला. दत्तवाड हे शिरोळ तालुक्यातील व्यापारी गाव म्हणून कर्नाटक सीमेवरील एक प्रमुख ठिकाण आहे. गेल्या काही वर्षात गावात बनावट नोटांचा कारखान्यावर मिरज पोलिसांनी छापा टाकून बंद केला. गावात 15 ते 16 ठिकाणी मटका घेतला जात असून यापूर्वी अनेक ठिकाणी जुगार अड्ड्यावर छापा टाकण्यात आला होता. गावातील प्रमुख चौकापासून मराठी शाळेच्या मैदानात गांजा ओढणाऱ्या युवकांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. गावठी दारू व गोवा बनावटीच्या दारूची विक्री अनेक ठिकाणी होत आहे. मात्र पोलीस कारवाई झाल्यानंतर परत पुन्हा अवैध व्यवसाय पुन्हा नव्याने जोमाने सुरू झाले आहेत. कुरुंदवाड पोलीस गावापासून 16 किलोमीटर लांब असल्याचा फायदा तर दुसऱ्या बाजूला कर्नाटक सीमा जवळ असल्याने कर्नाटकात पळून जाण्याचा फायदा अवैध व्यावसायिकांना होत असल्याने दत्तवाड हे अवैध व्यावसायिकांची माहेरघर बनलं आहे. त्यामुळे गावात या अवैध धंद्यामुळे चोरी, छोटे मोठे वाद विवाद, भांडणे होत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या ठिकाणी कुरुंदवाड पोलिसांसह सर्वच विभागाने दत्तवाड येथील सर्वच अवैध व्यवसाय कायमचे बंद करावेत अशी मागणी नागरिकातून होत आहे. यासाठी ग्रामपंचायतीमार्फत ग्रामसभेत अवैध धंदे बंद करण्यासाठी प्रस्ताव आल्यानंतर ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. त्याचप्रमाणे सदर ठरावाची प्रत सर्व संबंधित प्रशासकीय अधिकारी जसे पोलीस प्रशासन, राज्य उत्पादन शुल्क विभाग तसेच इतर संबंधितांना ग्रामपंचायतीने देण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश पाटील यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली आहे. IndiaCHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.
नमस्ते, मी ॲडव्होकेट श्री सुरेश नरसकोंडा पाटील, माजी तंटामुक्त अध्यक्ष दत्तवाड. आपल्या माध्यमाद्वारे मी निवेदन करू इच्छितो आहे की दत्तवाड गाव हे पूर्वी एक नावाजलेलं गाव होतं, चांगल्या गोष्टीसाठी परिचित होतं. पण आत्ता या सद्य परिस्थितीमध्ये दत्तवाड हे गाव कर्नाटक सीमेलगत असून या दत्तवाड गावामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे तोंड वर काढू लागले आहेत. तसं पाहायला गेलं तर दत्तवाड गावामध्ये मटका, जुगार, अवैध धंदे, चोरी, लहान मोठे भांडण तंटे हे मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. कर्नाटक सीमेलगत असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कर्नाटकातून येणाऱ्या नागरिकांमुळे मोठ्या प्रमाणात अवैध धंद्यांना वाव मिळत आहे, फोफावत आहे. या ठिकाणी अनेक वेळा पोलीस प्रशासनामार्फत कारवाई झाली आहे, परंतु असे होऊन देखील ह्या व्यवसाय काही बंद होण्याच्या मार्गावर दिसत नाहीत. यासाठी 26 जानेवारी रोजी आमच्या गावामार्फत ग्रामसभेमध्ये सर्व उपस्थित मान्यवर उपस्थित मान्यवरांच्या ह्याच्यामध्ये ग्रामसभेत ठराव घेण्यात आला. त्यामध्ये प्रामुख्याने ॲडव्होकेट युवराज घोरपडे असतील, सरपंच, प्रथम नागरिक सरपंच असतील, त्याचप्रमाणे प्रशासकीय अधिकारी असतील, उपसरपंच असतील, या सर्वांच्या समोर एक ग्रामसभेत ठराव घेण्यात आला की हे अवैध धंदे बंद होण्यासाठी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना पत्र देऊन, निवेदन देऊन त्यासाठी कठोर पावले उचलावीत असे निवेदन देण्यात आले आहे. तरी आम्ही आपल्या माध्यमामार्फत ही विनंती करू इच्छितो की या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी योग्य ती कठोर पावले उचलून आमच्या गावाची जी पूर्वीचे नावलौकिक होते त्याचप्रमाणे नावलौकिक राखण्यासाठी सर्व अवैध धंदे बंद करण्यासाठी कठोर पावले उचलावीत व आमच्या दत्तवाड गावासाठी एक सर्वसामान्य नागरिकांना सुटकेचा निश्वास सोडण्यासाठी सहकार्य करावे ही अपेक्षा आहे. धन्यवाद.